अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
महाराष्ट्रात सध्या विधानसभेचे वारे वाहत आहे. 20 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक होणार आहे. प्रत्येक शहर व जिल्ह्यात अनेक उमेदवार रिंगणात उतरले आहे. त्याचप्रमाणे सोलापूर शहर 249 मध्य विधानसभामध्ये MIMचे अधिकृत उमेदवार हाजी फारुखभाई शाब्दी देखील रिंगणात उतरले आहे. सोलापूर शहर मध्य विधानसभेसाठी अनेक दिग्गज लोक देखील रिंगणात आहे. शहरातील मुस्लिम व तसेच अनेक समाज MIMचे अधिकृत उमेदवार हाजी फारुखभाई शाब्दी यांना पाठिंबा देखील दिला आहे. MIMच्या अनेक ठिकाणी प्रचार सभा, रॅली देखील खूप जोरात सुरू आहे. शहर मध्यचे उमेदवार हाजी फारुखभाई शाब्दी यांना चांगल्या पद्धतीने जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. आज सोलापूर शहरात फारुखभाई शाब्दी यांच्या पदयात्रेसाठी MIMचे सुप्रीमो खासदार असद ओवैसी येणार आहे. फारुखभाई शाब्दी यांच्या पदयात्रा दुपारी 3 वाजता सुरू होणार आहे. या पदयात्रेची सुरुवात जिल्हा परिषद परिसर, कोठाडिया दवाखाना परिसर, कल्याणी टावर परिसर, आरिफ दूध डेअरी परिसर, बादशापेठ परिसर, जिंदाशाह मजार चौक परिसर, नुरानी कॅन्टीन परिसर, श्रीनिवास टाकीज, महेश प्लास्टिक परिसर, जिजामाता परिसर, मरगमपट्टी, नालबंद घर परिसर, शनिवार पेठ, पेंटर चौक, झेंडाकट्टा, बेगमपेठ परिसर, मोहम्मदिया मस्जिद, सिद्धेश्वर पेठ, मक्का मस्जिद, त्याचप्रमाणे विजापूर वेस येथे हा प्रचार पदयात्रा समाप्त होणार आहे.